सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दोन तत्वप्रणाली आहेत, एक ज्ञानाची परंपरा आणि एक उपासना कर्माची. ज्ञानाच्या परंपरेमध्ये एको देव सर्वभूतेषु गूढः, तर एकच परमात्मा आहे, त्यामुळे अनेक देवता हा विभागच नाही. पण उपासना आणि कर्म यामध्ये जर आपण गेलो तर वेदच प्रतिपादन करते, एकम सद विप्रा बहुधा वदंती. एक परमात्मा असून त्याला आपले ऋषीमुनी अनेक पद्धतीने प्रतिपादन करतात. मग या तत्वाखाली अनेक देवतांचा उल्लेख येतो, याला तेहतीस कोटी देवता वगैरे वगैरे अशा पद्धतीनं म्हटलं जातं. पण हेच ज्ञानाच्या दृष्टीनं एको देव सर्वभूतेषु गूढः, एकटा परमात्मा आहे, दुसरं कोणीच नाही. पण कर्म आणि उपासनेच्या दृष्टीनं अनेक देव मांडलेत, तर मग अनेक जर मांडले तर त्यात प्रथम कोण पूजनीय, नंतर कोण, हा क्रम आला. मग या नियमाला जर अनुसरलं तर आपल्या शास्त्रांनीच अनेक प्रकारचे कथा कथानक आहेत की गणपती बाप्पाला आधी पूजावं असे भगवान विष्णूचं मत आहे. एतत् पूजां पुरा कृत्वा पुष् पश्चात पूजा वयम नरैः. या गणपती बाप्पाची पूजा पहिल्यांदा करून नंतर मग आमची पूजा करावी. मग का गणपती बाप्पाची पूजा प्रथम कुठं करावी, कधी करावी, कोण्या अनुषंगानं गणपती बाप्पाला पहिल्यांदा आदर द्यावा? तर उत्तर आहे, काहीही करायचं असलं तर पहिला आदर, पहिलं नमन गणपती बाप्पालाच करायचं. मग काही म्हणजे काय, स्वयंपाक पाणी करताना मग प्रश्नच नाही. लग्नाचा स्वयंपाक करतात तरी चुलीजवळ पहिल्यांदा पानावर सुपारी म्हणजे गणपती बाप्पाची पूजा करतात. अर्थातच सर्वत्र गणपती बाप्पा हे पूजनीय आहेत. आज आपल्या आश्रमामध्ये असंच तसं सगळीकडेच आपल्या आश्रमात आपणही गणपती बाप्पाचं आगमन करविलं त्यांच्याच आशीर्वादाने थाटामाटाने दररोज वेगवेगळ्या आश्रमातल्या विद्यार्थ्यांची कीर्तनं. आणि आज <clears throat> विशेष रूपानं आमच्या माऊली महाराजाच्या प्रयासाने आपल्या आश्रमामध्ये इथं त्यांनी मला सांगितलं की बाबा सोलो वादन करायचं आहे. मला असं वाटलं मग सोलो काऊन करता बा, स्पीडनं नाही का होऊ शकत? तर मग मला कळालं ते सोलो म्हणजे ते वादनाचा प्रकार आहे. मला वाटलं स्लो वादन करतात, मला स्पीडनं काऊन नाही करत बा. तर मग असं करणार आहे, तर त्याचाही आरंभ गणपती बाप्पाच्या नमनानेच करायचा आहे. तर आमचा रामदादा आता गणपती बाप्पाचं गोड असं नमन म्हणेल आणि पुढच्या कार्यक्रमाला या वादनाला सुरुवात होईल.
कीटकता गर्दी गण धागे तिटक धाकिटक तिट तागे न धा. शिवशंकर सुत उमानंदना सिद्धिप्रदायक श्री गजानन कत्तिटक धाकिटक तिट तागे न धागे तिटक ताकद गण लंबो धर विघ्नेश्वर गणेश गणपती जगत रक्षका आदित्वम प्रणाम धा प्रणाम धा प्रणाम धा. आदित्वम प्रणाम धा प्रणाम धा प्रणाम धा. आदित्वम प्रणाम धा प्रणाम धा प्रणाम धा. आदित्वम प्रणाम धा प्रणाम धा जिंता तीट कता कधी गण धागे तिट धागे टक तिट तागे शिवशंकर सुत उमानंदन सिद्धिप्रदायक श्री गजानन लंबो धर विघ्नेश्वर गणेश गणपती जगत रक्षक आदित्वम प्रणाम धा प्रणाम धा प्रणाम धा. आदित्वम प्रणाम धा प्रणाम धा प्रणाम धा. आदित्वम प्रणाम धा प्रणाम धा प्रणाम धा.
धा दिन ता टिटक ताग दिगन धा तिटक ताग दिगन धा तिटक ताग दिगन धा तिटक ताग दिगन धा तिटक ताग दिगन धा टिटक ताग दिगन धा तिटक ताग दिगन धा तिटक ताग दिगन धा तिटक ताग दिगन धा तिटक ताग दिगन धा टिटक ताग दिगन धा तिटक ताग दिगन तिटक ताग दिगन धा तिटक ताग दिगन धा तिटक ताग दिगन धा.
धा
धा दिन ता टिटक ताग धा दिन ता
केट धा धिन ता तिट क ता ग गे तिट क दिगन नागे तिट क तिट ता तिट क ता ग दिगन धा तिट ता तिट क ता ग दिगन धा क तिट ता तिट क ता ग दिगन धा नागे तिट क दिगन नागे तिट क तिट ता तिट क ता ग दिगन धा क तिट ता तिट क ता ग दिगन धा तिट ता तिट क ता ग दिगन धा नागे तिट क दिगन नागे तिट क तिट ता तिट क ता ग दिगन धा क तिट ता तिट क ता ग दिगन क तिट ता तिट क ता ग दिगन धा धा धिन ता.
धा धा दिनता किट धा धा दोन तीन चार धा तद्दिन्ना गे तिट का कधी गण धा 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 धा.